सर्व दिव्यांग बांधवांना एक महत्वाची सूचना आहे मित्रांनो. तर हो मित्रांनो, हरित ऊर्जेवर चालणारे पर्यावरण स्नेही फिरते वाहनावरील दुकान याच्या मार्थ माध्यमातून दिव्यांग बांधवांना ऑटो रिक्षा ऑटो रिक्षावर जे प्रकार तुम्ही काम करू शकता, दुकान चालवू शकता, मोबाईल, वाहन किंवा छोट्या छोट्या गोष्टी त्या वाहनावर तुम्ही फिरते वाहन म्हणून, फिरते दुकान म्हणून तुम्ही विक्री करू शकता. त्याकरिता योजना सुरू करण्यात आलेली होती, योजना चालू करण्यात आलेली होती, ज्याचा टप्पा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये खूप साऱ्या जणांनी अर्ज सुद्धा केलेले होते मित्रांनो. परंतु त्यावरील त्या पोर्टलवरील नोंदणी जी आहे आता ती बंद झालेली आहे मित्रांनो. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये बातम्या, व्हिडिओ पसरताना दिसत दिसत आहेत की अर्ज सुरू आहेत. तर मित्रांनो, त्या संदर्भात काय सत्य आहे, काय व्हायरल गोष्टीवर खरं खोटं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर मित्रो, ही जी आपण योजना बघितलेली आहे तर त्या योजनेमधला टप्पा एक जो आहे दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत त्यावेळी जवळपास पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले होते मित्रांनो. आणि त्या अर्जांच्या छाननीनंतर शंभर टक्के दिव्यांगत्वाचे जे प्रमाणपत्र असणारे अर्जदार आहेत मित्रांनो, त्यांना प्राधान्य देण्यात आलेले होते. आणि त्यापैकी एवढ्या अर्जांपैकी सातशे सत्त्याण्णव दिव्यांग बांधवांना, लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात आलेला होता. आणि ज्या लाभार्थ्यांचे कागदपत्र चुकीचे होते, काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या बऱ्याचशा लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले होते मित्रांनो. आणि इतर जे योग्य आहेत त्यांच्यावर कार्यवाही कारवाई म्हणजे काही कार्यवाही नाही, कारवाई करण्याकरिता अजून काही अर्ज पेंडिंग आहेत मित्रांनो, त्यावर अजून सुद्धा काम होणार आहे. परंतु त्यानंतर आता दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये या पोर्टलवर परत एकदा या बांधवांना हे वाहन देण्याकरिता, या योजनेचा लाभ देण्याकरिता नोंदणी सुरू करण्यात आलेली होती, ज्यापैकी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे पोर्टल, हे अर्ज सुरू होते मित्रांनो, ज्यामध्ये जवळपास एकोणचाळीस हजार एकशे एकाहत्तर एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. तर मित्र, परंतु अशा परिस्थितीमध्ये सर्व सोशल मीडियावर असं सुरू आहे की अजून सुद्धा ते अर्ज सुरू आहेत, असं काही सुरू नाहीये. ते जर पोर्टल सुरू बी राहिलं, ज्या म्हणजे M S H F D C Maharashtra State Handicap Finance and Development Corporate Corporation Limited Mumbai. तर मित्र, याचा विषय असा आहे की फक्त आणि फक्त जे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यांच्यावर त्यांना जी कारवाई करायची आहे, काम करायचं आहे, प्रोसेस करायची आहे, त्याकरिताच त्या पोर्टलवर तेवढं काम होऊ शकणार आहे. अर्ज मात्र कुठल्याही प्रकारे आता सध्या तरी घेण्यात येत नाहीत येत.
त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑलरेडी अर्ज झालेले आहेत मित्रांनो. त्यावरच आता प्रोसेस होणार आहे. त्यापैकी लाभार्थ्यांचे कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्यापैकी ज्यांचे कागदपत्र बरोबर नाहीत किंवा जे अर्ज बाद होऊ शकतात त्यांची छाननी होणार आहे आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांना या वाहनाची वाटप होणार आहे मित्रांनो. त्यामुळे सध्या तरी कुठेही त्या पोर्टलवर अर्ज प्राप्त नाहीये, अर्ज घेण्यात येत नाही, अर्ज स्वीकारण्यात येत नाहीये. ते अर्ज स्वीकारण्याकरिताचं जे पोर्टल आहे ते पोर्टल सध्या बंद आहे मित्रांनो. तर सध्या कुठल्याही अफवेला बळू बळी पडू नका, गोंधळून जाऊ नका. जेव्हा परत चालू होईल त्यावेळेस आपणा सर्वांना अपडेट देण्यातच येईल आणि ते चालू झाल्याच्या नंतर नक्कीच तुम्ही परत एकदा त्याकरिता योजनेचा लाभ घेण्याकरिता, त्या फिरत्या वाहनाकरिता तुम्ही अर्ज करू शकाल मित्रांनो. तर मित्र हो, तुमच्या या संदर्भात काही प्रतिक्रिया असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या प्रतिक्रियेला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल आणि आशा करतो सर्वच दिव्यांग बांधवांची हेळसांड होऊ नये, चक्रा होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये, फसवाफसवी होऊ नये आणि त्यांची या अफवेपासून कुठे ना कुठे सावधगिरी बाळगता यावी त्यांना. याकरिता या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली महत्त्वपूर्ण अपडेट माहिती नक्कीच आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना लाख मोलाची ठरेल, उपयोगी ठरेल आणि आपणा सर्वांना विश्वासार्ह सुद्धा ठरेल. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ, माझी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती जर विश्वासार्ह वाटत असेल तर एक वेळ चेक करून घ्या आणि विश्वासार्ह वाटत असेल आणि या व्हिडिओवर कोणी नवीन असेल, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, पेजला फॉलो केलेलं नसेल, त्यांनी नक्कीच अशीच विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचू शकेल याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, बेल आयकॉनचे बटन दाबून घ्या आणि तमाम महाराष्ट्र राज्यभरातील आपल्या सर्व दिव्यांग बांधवांना, भगिनींना ही माहिती, ही अपडेट पोहोचावी, त्यांची फसवाफसवी होऊ नये, त्यांना जास्त कुठे त्रास कर होऊ नये, कुठे खोट्या गोष्टीला आमिषाला ते बळी पडू नये, त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, याकरिता नक्कीच या व्हिडिओला सुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो, जेणेकरून ते सुद्धा तुमचे आभार मानतील आणि त्यांना सुद्धा या गोष्टीचा लाभ होईल मित्रांनो. तर मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.